अक्कलकुवा तालुक्यातील देवगोई इराईबारीपाडा ते खाई दरम्यान पंतप्रधान ग्राम सडक योजनेअंतर्गत रस्ता तयार करण्यात आलेला आहे. मात्र गेल्या महिन्याभरापासून सुरू असलेल्या सततधार पावसामुळे या घाटात जागोजागी दरडी कोसळून रस्ता वाहतुकीसाठी योग्य राहिलेला नाही. तसेच काही ठिकाणी पुलाचे कठडे सरकले आहेत. मात्र या गंभीर बाबीकडे संबंधित विभागाचे व प्रशासनाचे साफ दुर्लक्ष होत असल्याचे दिसून येते. तरी संबंधित विभागाने तातडीने लक्ष देऊन मार्ग सुरळीत करण्याची मागणी नागेश पाडवी यांनी केली आहे. ब्युरो रिपोर्ट गंगाराम वसावे, अक्कलकुवा.
आज आम्ही अक्कलकुवा तालुक्यातील देवगोई इराईबारीपाडा रस्ता आहे हा. या रस्त्यावर ठिकठिकाणी दरड कोसळलेली आहे. मागच्या पाच सहा वर्षापासून मी नेहमी तक्रारी करतो की जी दरड कोसळलेली आहे ती व्यवस्थित करावी. आज आम्ही जिथं उभं आहे त्या एक पुलाची द एक बाजूची एक भिंत आहे ती कोसळलेली आहे. स्थानिक नागरिक जे आहे ते स्वतः ड्रायव्हरजन बनून आणि त्यांची जाण्या येण्याची व्यवस्था करता आहे. माझी शासनाला विनंती आहे का संबंधित कोणी ठेकेदार असेल, संबंधित कोणी अधिकारी असेल पंतप्रधान सडक योजनेचा, त्यांना सांगून पावसाळ्याचे दिवस आहे, गरोदर जे महिला आहे त्यांना आरोग्यासाठी तालुक्याच्या ठिकाणी जावं लागतं. सापाने चावलेले जास्त लोक असतात पहाड सातपुड्यामध्ये, त्यांना हे आरोग्याची व्यवस्था सुरळीत व्हावी म्हणून हा मागणी आम्ही करतो आहे. आणि या सातपुड्यामध्ये किंवा अक्कलकुवा तालुक्यातील सर्व पुलं जे आहेत, ब्रिज आहे, हे शासनाने यांचे ते सक्षम आहे का ते पुलं खराब झालेले आहे, हेही एक आम्ही याच्यामध्ये सांगतो आहे. माझ्यासोबत इराबारीचे युवा कार्यकर्ते माझ्यासोबत आहे. धन्यवाद.